आणि मुद्दा एवढा सरळ सोपा होता की दिशा साल्यांच्या वडिलांनी काल कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट दिलेला आहे पेटिशन दाखल केलेलं आहे आणि त्यांनी जी काही मागणी केलेली आहे त्या अनुसार सभागृहाच्या माध्यमातून आमचे सदस्य सन्मान्य अमित साटमजी आणि अन्य आमचे महायुतीचे आमदार आणि एकत्र म्हणून सरकारकडे मागणी एवढीच केलेली आहे के की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कुठल्याही आमच्या भगिनींवर माता भगिनींवर अगर बलात्काराची बलात्कार अगर आरोप बलात्काराचा आरोप कोणावरही करतात ता लगे तर लगेच तात्काळ आरोपीला अटक करून कारवाई करावी असं सुप्रीम कोर्टची जजमेंट आहे अगर राज्यामध्ये देशामध्ये एका सगळ्या जणांना तो अगर न्याय लागतो मग ज्यांची ज्यांची नावं दिशा साल्यांच्या वडिलांनी घेतलेली आहे माझ्या मुलीचा सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप या लोकांवर झालेला आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंट प्रमाणे अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तोच या तिघांवर लावावा एवढीच मागणी सभागृहांनी केली आणि त्या अनुसार गृहराज्यमंत्री आमचे योगेश कदमजीने सकारात्मक पद्धतीने की सरकार म्हणून आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही कोणाचेही राजकीय दबाव सहन करणार नाही अशी भूमिका सरकार म्हणून आम्ही तिथे समोर नोंदवलेली आहे ठीक आहे ते त्यांचं वैयक्तिक मत आहे आपण प्रत्येकाला आपलं वैयक्तिक मत आहे कोणाला किती ह्या केस ची माहिती आहे हा संशोधनाचा विषय आहे म्हणून त्यांना त्यांचं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे त्यांच्याकडे जाऊन सादर करावे माहिती द्यावी बरोबर तर तुम्हाला पुढचं मी काय पत्र दिलं त्याची माहिती आहे का माहिती आहे तर द्या मलाकडे त्याची माहिती मी एसआयटीच्या प्रमुखांना अर्धवट माहितीवर तुम्ही प्रश्न विचारता अर्धवट माहितीवर तुम्ही तुमचं चॅनल चालवता ह्याच्यावर माझा आक्षेप आहे कारण का तुम्ही पत्रकार म्हणून सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती असणं हे बंधनकारक आहे मुळामध्ये टीच्या प्रमुख म्हणून एसआयटी मध्ये चिमाजी आप्पा नावाचा एक अधिकारी होता जो शिमाजी आढाव शिमाजी आडाव, आढाव नावाचा अधिकारी होता तो त्या केसमध्ये इन्व्हॉल्व होता जेव्हा ती केस झाली आमच्याकडे माहिती आहे की तो त्या केसमध्ये त्यांनी सगळा कवर अप करण्यामध्ये मदत झाल्या करत होता तर मी एवढेच पत्र लिहिलेलं की बा तुम्ही मला इन्क्वायरीसाठी कोणासाठी बोलवत आहे तो जो ज्याच्यावर आम्हाला संशय आहे त्याच्या समोरच आम्ही जाऊन आम्ही माझी माहिती द्यावी पुरावे द्यावे ज्यानं कर तो उचलणार आणि आरोपीला देऊन टाकणार ही माहिती आहे का तुमच्याकडे अर्धवट माहितीच्या जोरावर मग आपल्या बातम्या चालवणार आणि टीआरपी वाढवणार नेहमी सारखं मागणी अटक करा आणि कारण का सुप्रीम कोर्टचा तो जजमेंट आलेला आहे म्हणून आपल्याला तरुण पत्रकार म्हणून आपल्याला मी विनंती करतो थोडा आपला अभ्यास वाढवावा के वा है ना थोडे कायद्याचा अभ्यास आपणही करावा आम्ही पण तरुण राजकारणी म्हणून जेव्हा आम्ही सभागृहात आलो तेव्हा आम्ही कायदे नियम आयुषाळ्याचा अभ्यास केला जेणेकरून सभागृहामध्ये किती बोलायचं काय हे आम्हाला कळतं प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने थोडा कायद्याचा अभ्यास केला आता त्याचा उल्लेख मी सभागृहामध्ये केलं की बाबा जजमेंट आहे सुप्रीम कोर्टचं कुठलं कोणावरही अगर विनयभंगाचा किंवा बलात्काराचा आरोप झाला किंवा कोणावरही होईल तर पहिल्यांदा पहिल्या त्याला अटक करायला लागतं आणि त्याची चौकशी करायला लागते अगं अन्य लोकांना तो न्याय लागतो तर मग ज्यांची तीन नावं काल दिलेली आहेत त्याच्या तिच्या वडिलांनी दिशा आल्याने मग त्यांना अटक करून चौकशी करावी असं सभागृहानी गृह खात्याच्या मा राज्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे त्यानुसार ते निर्णय घेतील अटक केली जाईल कायदा आहे कायद्यानुसार तिथे आहे तर त्याचा हा प्रश्न तुम्ही फाइल तर बाजून साठून ठेवा योगेश कदमजी ना विचारा तुमच्या जवळचे आहेत स्पष्ट आहे ना स्पष्ट आहे कारण का देशामध्ये आपल्या देश आपल्या कायद्याने चालतो आणि कायद्यानुसार अगर तुम्ही उर्वरित लोकांना एक कायदा लावत असेल असाल आणि एकाच व्यक्तीसाठी अगर कायदा मोडून करते पण माता भगिनींबद्दल आ, माता वगिरेंबद्दल आमच्या लाडक्या बहिणीने आमचं हे राज्य आणलेलं आहे म्हणून त्यांना सुरक्षा देणं हे आमचं काम आहे म्हणून असे जे काही चित्रपटामध्ये शक्ती कपूर जसे असतात ना ते अगर इकडे तिकडे अगर फिरत असतील कला ना कलानगर आणि या परिसरामध्ये त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे माता भगिनींना सुरक्षित वाटलं पाहिजे काफी आम्हाला लोग का मुद्दा इतना ही था हमारे अमित साटम जी जो हमारे एमएलए है बीजेपी के उन्होंने ये विषय उठाया उन्होंने ऐसी मांग की है कि कल दिशा सालियान के पिताजी ने जो एक एफिडेविट क्रिमिनल एफिडेविट पटिशन दाखिल किया है उसके अंदर जो उन्होंने नाम लिए हैं तीन जनों को तो उनको उनके उनके उनकी चौकसी होनी चाहिए इनका इंक्वायरी होनी चाहिए उनका अभी उनको विश्वास बैठ गया है कि उनके बेटी का आ, गैंगरेप करके उनके ऊपर मर्डर हुआ है ऐसा उनका विश्वास बैठ गया जो उन्होंने सब जगह टीवी पे कहा है तो उसके अनुसार सरकार ने उसका दखल लेना चाहिए और कार्रवाई करना चाहिए इतनी भूमिका सभागृह ने सरकार के सामने रखी है एसआईटी को एस कुछ कंसर्न है जो जांच अधिकारी अभी आप दो एक साल का प्रश्न वापिस पूछ रहे हैं आप लोग लो लो को जब भी जब याद आता है जब भी जब भी आपको कोई बोलता है वैसे वैसे आप लोग हम लोग को सवाल पूछते है मैं एक साल पहले जब एस आई गठन हुई थी तभी ही मैंने बोला था कि ये एक चिमाजी आडाव नाम का जो अधिकारी है वो गलत है वो वो केस में कवर अप में इन्वॉल्व था ऐसा मेरी मेरी मालूमत है वो उसको एस आई में मत रखिए ऐसा मैंने खुद मुंबई सीपी को अन्य लोगों को पत्र लिखा था अब उस बारे में अगर आपको लेट मालूम हुआ तो मेरी गलती नहीं सबसे बड़ा सवाल ये छत्तीसगढ़ की सीबीआई जांच की मांग की है हाईकोर्ट मॉनिटर सीबीआई जांच लेकिन आपकी सरकार को पावर है कि आप लोग इसको एट अर्जेंट आप सीबीआई की मांग कर सकते हो सीबीआई जांच कर सकती है तो क्या आप कोर्ट का आदेश का वेट करेंगे कि खुद ही सरकार काेंगे ऑर्डर करेगी सीबीआई वो अभी हमारे का सरकार के प्रमुख क्या निर्णय लेते हैं वो आप उनको पूछना चाहिए आरोप काफी गंभीर है रेप रेप के बाद चार्जेस में आप कह रहे हैं कि पहले उनको गिरफ्तार किया जाए फिर क्योंकि सुप्रीम कोर्ट का कानून वैसा कहता है सुप्रीम कोर्ट का जजमेंट है जिसके ऊपर भी रेप का चार्ज हो आरोप हो उसको तुरंत पहिले अरेस्ट और फिर चाहिए इन्क्वायरी करण्याची देशभर मी ही कानून आहे एक व्यक्ती केले तो वो कानून बदल शकते ना, ना का तो अगर आमदार असेल तो दबाव आजही आणू शकतो तेच दिशा काल वडिलांनी सांगितलेलं आहे की आमच्यावर दबाव आणला गेला किशोरी पेडणेकरला आमच्याकडे पाठवलं गेलं त्यांना त्यांच्याकडून राजकीय दबाव होता मग असा व्यक्ती अगर आमदार असेल तर उद्या तो कुठल्याही पद्धतीने काही प्रयत्न करू शकेल म्हणून अशा आणि अशा कलंकित व्यक्तींना नैतिकतेच्या आधारावर आता नैतिकता किती आहे हे आम्हाला लोकांना विचार आम्ही एकोणचाळीस वर्ष राहिलेलो आहे नैतिकतेचं न पण नाही आहे तिथे पण अपेक्षा ठेवायची आपण थोडी अशा अशा आधी राहायचं की नैतिकतेच्या आधारे असं का येऊन बोलत नाही आदित्य ठाकरे तर बाबा माझं नाव आलंय माझ्यावर आरोप झालाय जोपर्यंत माझ्यावर आरोप क्लिअर होत नाही तोपर्यंत मी आमदार म्हणून राहणार नाही वारंवार हे नितेश राणे आणि सगळेजण वारंवार येत आहेत माझ्यावर आरोप करतायत चला एकदाच एकदाच हे सगळे आरोप मी स्पष्ट करतो क्लिअर करतो मी आठ जून रात्री कुठे होतो तेरा जून रात्री मी कुठे होतो मी दिशा साल्याला ओळखतो की नाही ती त्या दिवशी माझं टावर लोकेशन काय होतं हे सांगून टाकावं ना माझं म्हणणे वारंवार आरोप होत आहे दोन तीन वर्षापासून आरोप होत आहेत आपण का तो काळा ठपका लावून घेतो ह्याचा विचार आदित्य ठाकरेंनी कुठेतरी केला पाहिजे ह्याच्यातून पळवाट काढून उपयोग नाही आहे शेवटी एक खून आणि बलात्कार आणि खून झालेला आहे त्या मुलीला न्याय देणं हे आमच्या सा सगळ्यांचं काम आहे हे काय राजकीय मुद्दा नाही आहे आपल्या घरातली एक मुलगी तिच्यावर अत्याचार होऊन तिचा खून झालेला आहे तर मला असं वाटतं की अगर त्यांना अगर वाटत असेल की कोण त्यांना टार्गेट करताय त्यांच्या राज तर त्यांनी बाहेर येऊन स्पष्टता द्यावी ना पळतात कशाला आहे काल मी बघत होतो तुमचे सगळे चॅनलवाले कधी नेहमी तावा तावानी बोलणारे भास्कर जाधव पळवत होते आमचे सुरेश सुनील प्रभूजी कानावर फोन लावून न वाजणारा फोन कानावर लावत होते आणि कुठेतरी बाकीकडे निघून जात होते पळतात कशाला आहे पळतात काय येऊन सांगाला काय नितेश राणे खोटं बोलतोय बाकी हे सगळे खोटं बोलतात दिशा साल्यांचे वडील खोटं बोलतात सांगून टाका विषय क्लिअर करून टाका आम्ही माफी मागतो ना महाराष्ट्राची त्यांची माफी मागू इट्स द फॅक्ट दॅट इज समथिंग दॅट आय नीड टू बी प्रूवन रॉंग अबाउट वाय वाय वॉज वाय वॉज अ डिफरन्स इन द पोस्टमॉर्टम रिपोर्ट यस्टडे हर पिक्चर्स वे डिस्प्ले एव्हरीवेअर अकॉर्डिंग टू द पोस्टमॉर्टम रिपोर्ट शी हॅड फॉलन डाऊन फ्रॉम द टॉप ऑफ द बिल्डिंग शी फेल डाऊन शी हॅड क्रॅक्स ऑन अ स्कल शी हॅड इंजरी मार्क्स ऑन अ फेस या स्टडे ऑल अपर सो द पिक्चर्स वाय वन द एनी इंजरी मार्क्स ऑन द फेस इफ शी हॅड फॉलन डाऊन फ्रॉम सच अ हाईट मी देर वॉज सर्टन कवर अप दॅट वॉज डन इफ मोस्ट लॉट ऑफ मोस्ट ऑफ यू वर कवरिंग ड्युरिंग दोज टाइम ऑलसो यू मस्ट बी यू मस्ट बी रिमेंबरिंग फॉर सेवन टू टू डेज सीबीआय वॉज नॉट अलाउड टू कम एन दे वॉज स्टॉप ॲट द एअरपोर्ट They were not allowed to enter the state also why is is there a cover up I am saying if it स्टेट ऑल्सो वाई कवर अप आई एम संगसाइड लेट द्रूथ कम जी आप मंत्री भी है पत्र लिखा है बाबा मैंने पत्र लिखा है मैं जब भी मंत्री नहीं था तभी पत्र लिखा है तो मुझे ऐसा मालूम लगता है कि अगर फ्री एंड फेयर अगर इन्वेस्टिगेशन होना हो एस का तो उन्होंने जो कोई कलंकित लोग है उनको उधर रहना बराबर नहीं है ना जी उनको कौन बड़े लोग अभी और तीन तीन नाम उसके पिताजी ने लिए आदित्य ठाकरे सूरज पंचोली उसके पिताजी ने नाम लिए तो भी आप बोलते कौन मास्टर है कौन होगा मास्टर कौन होएगा ना आज क्यों सेल द फादर नेम्स अब और आपको क्या चाहिए प्रूफ उसमें ना नितेश राणे ने नाम लिया है ना किसी और ने उसके पिताजी ने नाम लिया है जिसकी जिसने अपनी बेटी खोई है ना उसके पिताजी ने नाम लिया है देन चेजिंग मी और चेजिंग अस यू शुड फाइंड वेर इजी वेरी आदित्य ठाकरे वाई इज इज नॉट आंसरिंग फ्रॉम लास्ट नाइट वाई इज इज नॉट कमिंग इन फ्रंट ऑफ द पब्लिक वाई इज इन द उद्धव ठाकरे फैमिली कमिंग आउट एंड सेइंग ये मेरे बेटे के ऊपर जो एलिगेशन लगे हैं ये गलत है क्यों नहीं हम लोग को प्रूव रॉन्ग कर रहे आप ढूंढना चाहिए थोड़ा भाईकाला में जाइए रानी का बाग है वहाँ अब गलत जगह ढूंढते इसलिए आपको मिलता नहीं है आदमी इस मुद्दे पर कहीं आदमी नहीं मतलब ठाकरे पर उद्धव ठाकरे कुछ साल पहले कह चुके पॉलिटिकल आरोप नहीं है।, उसके, उसके के भी अभी गलत बोल रहे है क्या प्लस अभी कल किशोरी पेड ने कर ताई ने इधर तो फोनो देते हुए कहा है कि उसके माँ बाप ने पैसे मांगे आप पढ़िए उनका सुनिए उनका फोनो है तो वो भी एक केस दाजर करना चाहिए कि ऐसा उसके माँ बाप के ऊपर क्यों आरोप कर रहे है लोग वो क्या कर रहे थे किशोरी पेड़नेकर किसके पार्टी की मेयर है थी तो उद्धव जी को अगर लगता है हम लोग सब लोग पॉलिटिकल आरोप कर रहे हैं तो फिर उन्होंने राणे साहब को क्यों फोन करके फोन किया और बोला कि मेरे बेटे को बचाओ इसमें कु नारायण राणे साहब को फोन किया था दो एक नहीं दो बार किया था आपको भी दो बेटे हैं मेरे बेटे से कुछ हुआ रहेगा गलती तो उनको बचा लो आप लगाई थी पूजे राणे साहेब को राणे साहेब ने ऑन रेकॉर्ड काय मी उलिका भेटाव सर, सर आता आदित्य ठाकरे प्रकरण जे आहे ते आम्ही कोर्टात पाहू असं आदित्य ठाकरे चांगली गोष्ट आहे ना कोर्टातच पाहायची आहे आम्हाला नका उत्तर देत बसू तुम्हाला जास्त त्रास नाही देणार तुम्हाला जे बोलायचंय कोर्टात सांगा कोर्टात सांगा किंवा दिशाशाल्यांचे वडील पण आता खोटं बोलतायत ज्यांची मुलगी गेली आहे ना ते वडील पण आता खोटं बोलताय सांगून टाका कोर्टात आम्हाला काय चालना बाबासाहेबांना उद्धव अरे बाबा हा जुना विषय आहे तुमचा अभ्यास फार बेकार आहे एकदम अवघड विषय आहे मुद्दा असा आहे उदय राणे साहेबांना जेव्हा तुला माहिती आहे मालवणी पोलीस स्टेशन मध्ये आम्हाला इन्क्वायरीसाठी बोलवलेलं तेव्हा राणे साहेबांनी ऑन रेकॉर्ड इथे सांगितलेलं की उद्धवजींचे दोन वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले तुम्हालाही दोन मुलं आहेत माझ्या मुलाकडून काय झालं असेल तर ते त्याला वाचवा मदत करा असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं राणे ना, नारायण राणे साहेब पण बोलतील याबद्दल आदित्य ठाकरे आता राज वर्षाने परत विचारणार वर्षा का तू आदित्य ठाकरे आता राजभवन झालं राजभवनामध्ये प्रतिक्रिया देत होते दे बाहेर राजभवनाच्या बाहेर ते म्हणतात की पाच वर्ष अगोदरची घटना आहे सातत्याने घटना पाच ची असून देखील पंचवीस वर्षाची असून त्याच्या मुलगीला न्याय भेटला पाहिजे ना मग येऊन ना सगळ्यांना की बाबा तिच्या वडील पण खोटं बोलतो आठ जूनला तू कुठे होतास याचा कॉल रेकॉर्ड दाखव मोबाईल टावर लोकेशन दाखवून दे ओपन अँड छट केस आहे